आरक्षण चालू केलं तसं या योजना राबवण्यात येत आहे. पण आपण आपलं कर्तव्य विसरू नये हेच या गजराच्या माध्यमातून सांगण्याचा प्रयत्न करत आहे, ते ऐका. असा माझा भाऊ देईल खाटल्यावरी खाऊ, असा माझा भाऊ देईल खाटल्यावरी खाऊ, चिंता त्याला माझ्या संसाराची, चिंता त्याला माझ्या संसाराची. लाडकी मी बहीण दादाची, लाडाची लाडकी मी बहीण दादाची, लाडकी मी बहीण दादाची, लाडाची लाडकी मी बहीण दादाची. हो, लाडाची बहीण, असा माझा भाऊ लाडाची बहीण. बघा, माझी लाडाची बहीण योजना चालू केल्यापासून आज सर्व महिलांना, महिला वर्गांमध्ये आनंदाचं वातावरण आहे. बघा, भर सणासुदीच्या दिवसात म्हणजे रक्षाबंधनात दादानं 3000 रुपये अकाउंटमध्ये घातला ना. आज आपल्या बहिणींची कॉलर ताट झालेली आहे. पण अशा सर्व योजना बघा, जनकल्याणासाठी, महिलांच्या सक्षमीकरणासाठी आज सरकारने तुम्हा आम्हा समोर मांडल्या. हे या गजराच्या माध्यमातून सांगतो, ऐका. फुकट धनधान्य देई मिळेल दर महिन्याला, 1500 रुपये दरमहावर कर्जाला, आयुष्यमान हो बघा, आता कोणी उपाशी पोटी झोपणार नाही, कारण गोरगरीब जनतेला दर महिन्याला फुकट रेशन किंवा 25 ते 30 रुपयांमध्ये महिन्याचा शिरा मिळतो. काय गरज शेतीची, काय गरज? त्याच्यात आता ताईच्या खात्यात 1500 रुपये येऊ लागले. लय बरा केला नाही हो सरकारनी, आभार मानू तेवढे थोडे. पण झालं काय, भर सणासुदीच्या दिवसात म्हणजे रक्षाबंधनाच्या दिवसात ताईच्या खात्यात 1500 रुपये आल्याबरोबर ताईनी कला नाही काय? ओ ताई, तुम्हाला माहितीये काय? ओ काका, तुम्हाला माहितीये? ठीक आहे, मी सांगतो. ताईनी केला नाही काय? गेले कुठं? चायनीजच्या दुकानात. असो बरं, त्यांच्या जीवाची मजा त्यांनी कधी करायची. आणि बघा, आता आजाराची पण चिंता नाही, कारण प्रत्येकाच्या खिशात सरकारनं आयुष्यमान कार्ड दिलाय. बघा, 5 लाखापर्यंत प्रत्येकाचा हा विमा काढून दिलाय. आता कशाच आजाराची चिंता नाही. बघा, आयुष्यमान असता चिंता नाही आजाराची, ओ लाडकी, ओ लाडकी मी बहीण दादाची, लाडाची लाडकी मी बहीण दादाची, लाडकी मी बहीण दादाची, लाडाची लाडकी मी बहीण दादाची. लाडकी मी बहीण दादाची, लाडाची लाडकी मी बहीण दादाची. अर्ध्या तिकीट माहेराची वाट झाली सोपी, वाट झाली सोपी, वाट झाली सोपी. पोषण आहार बाळ सुखे जाती झोपी, सुखे जाती झोपी, सुखे जाती झोपी. मिळेल घरकुल. हो बघा, आता ताईची तिकीट अर्धे झाले, त्यामुळे माहेर जवळ आले. आता उठसूट महिला असायचा माहेरी जायला नवऱ्यासमोर हात पसरू लागायचे, पण आता ती परिस्थिती राहुली नाही. बघा काय झालं, नवऱ्याशी जरा काय भांडण झालं की बायको बाचको गोळा करतात आणि माहेरी सुटतात, कारण अर्धी तिकीट हो त्या दिवशी. हो, त्या दिवशी असाच झाला. एसटीतून प्रवास करत होतो मी, एक बाई चढली, तिच्याबरोबर 3 पोरा. आता तिका एका सीटवर बसवलं आणि आपण बाजूला बसला आणि मास्तर आले आणि तिकीट विचारलं. तवसर बाई म्हणाली, आमचं सगळ्यांचं हाफ तिकीट द्यावा, 4 हाफ तिकीट द्यावा, 4 हाफ तिकीट द्यावा म्हटल्याबरोबर मास्तर बघू लागले. मग म्हणाले, तुमचं हाफ तिकीट, पण हे जे बसले त्यांचं वय किती आहे? त्यावर बाई म्हणतात, तो जो बारीजवळ बसलाय ना त्याचं वय 7 वर्ष, त्याच्या बाजूक जो बसलाय ना त्याचं वय 6.5 वर्ष, आणि त्याच्या बाजूक जो शेवटाक बसलाय ना त्याचं वय 6 वर्ष. तवसर मास्तरांनी डोक्याला हात लावला आणि मास्तर म्हणतात, बाईनो, त्या तिघांचं वय सांगताना तरी 9 महिन्याचं अंतर ठेवा. तवसर बाई म्हणतात, मी जरी शाळेत गेले नाही तरी मला तेवढा अंदाज बरोबर कळता, म्हणून तुम्ही समजता तसा नाही आहे. तो जो शेवटाक बसलाय ना तो माझ्या नंदेचा आहे, त्याच्या बाजूक जो बसलाय ना तो माझ्या जावेचा आहे, आणि त्याच्या बाजूक जो बसलाय ना तो माझा हिरा आहे. अशी परिस्थिती येते बघा. त्याचबरोबर मंडळी शाळेत आता पोषण आहार मिळाला, घरकुल योजना, घराची चिंता मिटली बघा. मिळेल घरकुला चिंता मिटते झोपण्याची, लाडकी अहो लाडकी मी बहीण दादाची, लाडाची लाडकी मी बहीण दादाची, लाडकी मी बहीण दादाची, लाडाची लाडकी कशा सहजी गुरढोरण शेतीवाडी, शेतीवाडी शेतीवाडी, उगा का कष्ट करून करू कंबर वाकडी, करू कंबर वाकडी, करू कंबर वाकडी, गरज नाही. हो बघा आता हे सगळं फुकट मिळायला लागल्यामुळे बऱ्याच लोकांनी कामधंदा सोडल्याने, शेतीवाडी सोडल्याने ताईक वाटतं उगा का कंबर मोडू बरी, तशाच घरमालकास वाटतं बरं का हाड कशाच मोडून घेऊ बरी. बऱ्याच लोकांनी शेती सोडली. आज लोकांचं गोट्यात कोणाच्याच लोकांच्या गोट्यात गुरंढोरं नाही. ती बघा सर्व आई वडिलांनी पूर्वपुण्याने कमवून ठेवलेली आपली शेतीवाडी आज लोक विसरत चालले. का तर फुकटचं धान्य मिळतंय, त्यामुळे शेतीची किंमत आता कोणाच राहिली नाही. किती कष्ट करायची. आज वाडवडिलांची जमीन बघा काही लोकांनी परप्रांतीयांना विकली. परप्रांतीयांनी ती जमीन घेऊन आज तिथे बंगले उभे केले, आपले व्यवसाय उभे केलेत आणि तीच लोक आपल्याला कामासाठी बोलवतात. म्हणून बाबांना सांगतो, किती जरी योजना इलो तरी जिवंत राहू का असा तर सर्व सुंदर कोकण स्टेटस लावून उपयोग नाही. सुंदर माझं कोकण, पण तो आपला असा म्हण, पण त्या कोकणात येणाऱ्या पर्यटकास स्वागत करण्यासाठी आपण तर सज्ज असावं. आपल्या जमिनी जागे हवात, म्हणून आपण आपल्या जमिनीत शेतीवाडी करून हाच आपला कोकण सुजलाम सुफलाम केला पाहिजे. म्हणून सांगते बघा, गरज नाही मला आता मोल मजुरीची, मोल मजुरीची, मोल मजुरीची, लाडकी अहो लाडकी मी बहीण दादाची, लाडाची लाडकी मी बहीण दादाची, लाडकी मी बहीण दादाची, लाडाची लाडकी मी बहीण दादाची, लाडकी मी बहीण दादाची, लाडाची लाडकी मी बहीण दादाची. मिळेल सुख मला आता उभ्या जन्मभरी, लेकरांच्या गाठी काही उरेल का शिदोरी, हो बघा, लक्षात ठेवा, खरोखरच आयुष्यभर मिळतील का या सरकारी योजना? आपल्याला प्रगत करण्यासाठी आहे, याचा लाभ जरूर घ्यावा. पण बघा, पूर्वजांनी आपल्या जे धनधान्य वाढून ठेवलं आपल्या समोर, त्याचा आपण जतन केलं पाहिजे. आणि ते जर जतन नाही केलं तर मला सांगा, या इथे योजनांच्या आधारावर आपण आपल्या मुलाबाळांचा काय सांभाळ करणार आहोत? म्हणून म्हणतोय, लेकरांच्या गाठी काही उरेल का शिदोरी, वास्तवास वास्तवास मृगजळ या व्यर्थाच्या मनाची, अहो लाडकी मी बहीण दादाची, लाडाची लाडकी मी बहीण दादाची, लाडकी मी बहीण दादाची, लाडाची लाडकी मी बहीण दादाची, लाडकी बहीण दादाची, लाडाची लाडकी बहीण दादाची, लाडकी बहीण दादाची, लाडाची लाडकी मी बहीण दादाची. शेतीवाडी तरीही आयुष्य आधार,
आयुष्य आधार, आयुष्य आधार.
काळी आई घास देईल जन्मभर,
देईल जन्मभर, देईल जन्मभर.
हो, म्हणून सांगतोय, योजनांचा लाभ जरूर घ्या, पण आपला कामधंदा, आपलं कर्तव्य विसरू नका. अहो, ही शेतीवाडी म्हणजेच आयुष्याची शिदोरी. ऐका, ही काळी आई आपल्याला कधीच झोपू देणार नाही. सगळ्यात चव कशाची तर कष्टाच्या भाकरीची आहे. म्हणून म्हणतोय, काळी आई घास देईल जन्मभर,
देईल जन्मभर, देईल जन्मभर.
चवच लय न्यारी, चवच लय न्यारी कष्टाच्या भाकरी. लाडकी, ओ लाडकी मी बहीण दादाची, लाडाची लाडकी मी बहीण दादाची, लाडकी मी बहीण दादाची, लाडाची लाडकी मी बहीण दादाची. मेहनत हे साधन उदर भरण्यासाठी,
उदर भरण्यासाठी, उदर भरण्यासाठी.
कष्टाचे हे दान खरे दीर्घायुष्यासाठी,
दीर्घायुष्यासाठी, दीर्घायुष्यासाठी.
हो बघा, काबाड कष्ट मेहनत नुसतं पोट भरण्याचे साधन नसून ते दीर्घायुष्यासाठी वरदान आहे. बघा, आपले आई वडील पूर्वज कधी व्यायामशाळेत गेले, कधी त्यांनी फिजिओथेरपी घेतले, तरी पण 100-125 वर्ष माणसं जगली. अजून पण आहे. आपल्या आजूबाजूला कधी नजर टाकलात तर ती माणसं दिसतील. बघा, का तर निव्वळ खाणं, आहार नुसता पेजेच्या पाण्यावर जायचा मालक. शेतात काय मुळ्याची भाजी, पण त्यातला काय ठेवला नाही बाबांनी. आता जवान झाला, बया बाहेरून जेवून येत, घरच्या जेवणात कोणास चव लागत नाही. जो तो चायनीजवर, जो तो मोठ्यापासून ते लहानापर्यंत ताव मारतो. आजकाल जवान पोरं पण कंटाळले. पूर्वीची लोक बघा, चांगलं घरचं अन्न खाऊन सुदृढ झाली. बघा, कधी डायबिटीस कधी त्यांच्या हार्टचा ब्लॉक नाही. पण आता काय झाला हो, सकाळचं बायको उठवतात, ओ मॉर्निंग वॉकला चला, ओ मॉर्निंग वॉकला चला, परत योगा करताय तरी पण डॉक्टराच्या गोळ्या चालूच. कधी प्रेशरची गोळी चुकली नाही. कधी पूर्वी काय घेता आमची हाय सकाळी लवकर उठून जात्यावर दळण दळायची, तो सकाळचा व्यायाम व्हायचा. बघा कधी बावटीतनं काढण्यात पाणी ओढायची, तो सगळं व्यायाम पूर्वीची माणसं करायची. म्हणून पूर्वीची माणसं सुदृढ आयुष्यात जगली बघा. म्हणून सांगतोय, योजनांचा फायदा जरूर घ्यावा. योजनांचा फायदा घेता घेता अशी प्रगती करा, एक दिवस सांगा मला या योजना नकोत, मी आता सक्षम आहे. म्हणून सांगतोय मंडळी, मृगजळाची आस सोडून कर्तव्य दक्ष होऊया आणि आपण तुम्ही आम्ही आपल्या सगळ्यांचा विकास करून घेऊया. म्हणून म्हणतो, कष्टाचे हे दान करे दीर्घायुष्यासाठी,
दीर्घायुष्यासाठी, दीर्घायुष्यासाठी.
आयुष्य सांगे, आयुष्य सांगे असं नको मृगजळाची लाडकी, अहो लाडकी मी बहीण दादाची, लाडाची लाडकी मी बहीण दादाची, लाडकी मी बहीण दादाची, लाडाची लाडकी मी बहीण दादाची, लाडकी मी बहीण दादाची, लाडाची लाडकी मी बहीण दादाची. असा माझा भाऊ देईल वाटल्यावरी खाऊ, असा माझा भाऊ देईल वाटल्यावरी खाऊ, चिंता त्याला माझ्या संसाराची, चिंता त्याला माझ्या संसाराची. लाडकी ओ लाडकी, आज लाडकी मी बहीण दादाची, लाडकी लाडकी मी बहीण दादाची, लाडकी मी बहीण दादाची, लाडकी लाडकी मी बहीण दादाची, लाडकी मी बहीण दादाची, लाडाची लाडकी मी बहीण दादाची. जगातलं सारं सुख संपलं ज्याचे आई वडील वारले. तुम्ही कितीही मोठे व्हा, सुकर्तृत्ववान व्हा, जगभर फिरा, मोठमोठ्या लोकांनी तुमच्या पाठीवर शाबासकीची थाप मारू द्या, पण आई वडिलांच्या शाबासकीत जे प्रेम आहे ना माऊली, ते कोणाच्या शाबासकीत प्रेम नाही, ते कोणाच्याच संबंधित प्रेम नाही. कुत्रा सांभाळण्यासाठी जो खर्च येतो ना तेवढा मायबाप सांभाळण्यासाठी येत नाही. केवढा खर्च चाललाय कुत्र्यावरती. त्याला टपामध्ये बसून आंघोळ घालणे, त्याच्यावर रोज शॅम्पू ओतणे, रोज नवीन कोरड्या टॉवेलने पुसणे. आजचा टॉवेल उद्या नाही माऊली, आजचा टॉवेल उद्या नाही. वाटेल ते खाऊ घालणे आणि रोज सायंकाळी एसीच्या गाडीमधून बसून फिरून आणणे. याचं कुत्रे एसीच्या गाडीमधून फिरतंय आणि याचे आईबाप वृद्ध आश्रमात बर्फाच्या भाकऱ्या खातात. कुत्र्याला किती प्रेमाने सांभाळा, चावल्याशिवाय राहणार नाही. मायबापाला त्याच कुत्र्यासारखे प्रेमाने सांभाळा, आशीर्वाद दिल्याशिवाय मरणार नाही माऊली, आशीर्वाद दिल्याशिवाय मरणार नाही. म्हणून म्हणतो, तुझे भगवंता हे रे आदि दर्शन तू द्यावे ते, जन्म देणाऱ्या आई बाबा मानसा जाणून तू घे रे. कर माय पित्याची सेवा आठवून त्या पुंडलिकाला, कर माय पित्याची सेवा आठवून त्या पुंडलिकाला. विसरू नको रे कधी मानसा तुझ्या त्या आई बापाला, विसरू नको रे कधी मानसा तुझ्या त्या आई बापाला, आई बापाला. आपले आई-वडील आपल्यासाठी लहानपणी काय काय करून मोठे करतात बघा माऊली. तुझ्यासाठीच आईने मांडीचा पाळणा केला,
तुझ्यासाठीच आईने मांडीचा पाळणा केला.
तुला रडताना पाहुनी बाप तो धावूनी आला,
तुला रडताना पाहुनी बाप तो धावूनी आला.
तुला उदरात 9 महिने आईने झेपिले बेड्या,
तुला
तुझ्यासाठीच मातेने दुःख ते सोसले वेड्या,
तुझ्यासाठीच मातेने
छातीसी तुला बघ धरिले अमृत रूपी दूध प्याला, छातीसी तुला बघ धरिले अमृत रूपी दूध प्याला. विसरू नको रे कधी मानसा तुझ्या त्या आई बापाला, विसरू नको रे कधी मानसा तुझ्या त्या आई बापाला.
आपण शाळेत जायला लागलो म्हणजे आपल्या आई वडिलांना किती आनंद होतो माऊली. पण आपण काय करतो बघा, तुला बसवून पाठावर आईने घास भरविला.
तुला बसवून पाटावर आईने घास भरविला.
धरुनी बोट बापाने तुला सोडील शाळेला.
धरुनी बोट बापाने तुला सोडील शाळेला.
शिकुनी साहेबा मोठा धनी धनवान झाला तू.
साहेबा मोठा धनी धनवान झाला.
विसरून आई बापा नित्य अपमान केला तू.
आणि विसरून आई बापा नित्य अपमान केला.
मायेच्या अंकुरातून बघ जन्म तुझा रे झाला. मायेच्या अंकुरातून बघ जन्म तुझा रे झाला. विसरू नको रे कधी माणसा तुझ्या त्या आई बापाला. विसरू नको रे कधी माणसा तुझ्या त्या आई बापाला. आपले आई वडील आपलं लग्न लावून देतात माऊली, मग आपण आपल्या माय बापा बरोबर कसे वागतो बघा. लगीन केले थाटाने घरी सून लाडकी आली. आई बसली ती दाराशी सून ती मालकीण झाली. नको अपशब्द बोलू रे आहे आई बाप मोलाची.
अपशब्द बोलू रे
सावरजियावरी पडती तुझ्या त्या गरीब मुलाची.
यावरी पडती तुझ्या त्या गरीब मुलाची.
ग्लानीत धुंद तू झाला विसरून त्या उपकाराला. ग्लानीत धुंद तू झाला विसरून त्या उपकाराला. विसरू नको रे कधी माणसा तुझ्या त्या आई बापाला. विसरू नको.
रे गडी माणसा तुझ्या त्या आई बापाला, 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 आई बापाला.